तर एक महत्त्वाची बातमी, अक्षय शिंदेच्या वडिलांच्या याचिकेवर सुनावणी करताना याला एन्काउंटर म्हणता येणार नाही असं निरीक्षण हायकोर्टानं नोंदवलंय. फोन आल्यावर वाहन चालकानं गाडी थांबवली होती, त्यामुळे सर्व पाचही पोलीस अधिकाऱ्यांचे कॉल रेकॉर्डिंग ताब्यात घ्या असं कोर्टानं म्हटलंय. नॉर्मली तुम्ही डोक्यात गोळी मारता का? चार पोलिसांवर एक आरोपी वरचढ ठरला हे समजणं थोडं कठीण जातंय असं हायकोर्टानं म्हटलंय. रिव्हॉल्व्हर चालवणं हे सामान्य माणसासाठी शक्य आहे का असा सवाल कोर्टानं उपस्थित केला. या प्रकरणी तीन ऑक्टोबरला सुनावणी होणार आहे. तर कोर्टानं काय म्हटलंय ते आपण बघतोय. आरोपीवर घटनेचं ठिकाण पुराव्यासाठी सील केलं होतं का? आरोपीनं पिस्तूल वापरलं की रिव्हॉल्व्हर? आरोपीला असं घेऊन जाताना इतका निष्काळजीपणा का केला? तीन गोळ्या झाडल्या, एक पोलिसाला लागली, दोन गोळ्या कुठे आहेत?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.